C MARATHI, चर्चाही होणारच.
नांद्रे तालुका मिरज येथील श्रीमंती आण्णासाहेब पाटील हायस्कूलमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त भव्य तिरंगा रांगोळी स्पर्धा व पंडित दीनदयाळ उपाध्याय हिरक महोत्सवानिमित्त निबंध स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेला विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला असून देशभक्तीनं भारलेलं वातावरण परिसरात निर्माण झालं होतं. विद्यार्थ्यांनी विविध रंगांचा वापर करून राष्ट्रीय झेंडा, भारतमातेचं चित्र, ऐतिहासिक स्वातंत्र्य सैनिक, अशोक चक्र आदींच्या माध्यमातून देशभक्तीचे उत्तम दर्शन घडवलं. काही विद्यार्थ्यांनी आपल्या रांगोळीत जय हिंद, वंदे मातरम, सत्यमेव जयते यासारख्या घोषणा आकर्षक पद्धतीनं रेखाटल्या. या स्पर्धेत इयत्ता 5वी ते 10वीच्या विद्यार्थ्यांनी निबंध व रांगोळी स्पर्धेत सहभाग घेतला होता. मुलांनी समूहात काम करत एकोप्याचं आणि संघभावनेचं दर्शन घडवलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रशालेचे मुख्याध्यापक श्री आदगोंडा पाटील यांनी विद्यार्थ्यांचे अभिनंदन करत सांगितलं की अशा उपक्रमांमुळे विद्यार्थ्यांमध्ये देशभक्तीची भावना वृद्धिंगत होते आणि कलाकौशल्य देखील विकसित होतं. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी सांस्कृतिक स्पर्धा व कला विभाग प्रमुख धनंजय इंगळे, पौर्णिमा दानोळे, शिल्प्रभा पाटील, प्रियंका रुईकर तसेच संपूर्ण शिक्षक वृंद यांनी परिश्रम घेतलं. शाळा व्यवस्थापन समितीनं देखील या उपक्रमाचं कौतुक करत पुढील वर्षी अधिक व्यापक स्वरूपात स्पर्धा घेण्याचा मानस व्यक्त केला. C मराठीसाठी निमशिरगावहून गोमटेश पाटील.